आरग येथील पद्मावती मातेच्या मंदिरात चोरी करणारा आरोपी पोलिसांच्या जाळ्यात, 9,54,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा SANGLI यांची कारवाई. आरग गावातील पद्मावती मातेच्या मंदिरातील चोरी प्रकरणी चोरट्याला जेरबंद करण्यात SANGLI स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेला यश आलेलं आहे. रात्री मंदिराचा दरवाजा उघडून अज्ञात चोरट्याने आत प्रवेश करून मंदिरातील देवाच्या अंगावरील सोन्या चांदीच्या दागिन्यांची चोरी करून पलायन केल्याची घटना घडली होती. आणि या मंदिराचे पुजारी शीतल अण्णासाहेब उपाध्ये वयवर्ष 60 राहणार महावीर चौक आरग यांनी मिरज ग्रामीण पोलिसात तक्रार दिल्यानंतर SANGLI स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे तसेच त्यांच्या पथकाने चोरट्यांचा शोध सुरू केला. रेकॉर्डवरील आरोपी अक्षय मोरे राहणार पलूस यांनी आरग गावातील पद्मावती मातेच्या मंदिरातील सोन्या चांदीचे दागिने चोरी केलेले असून ते दागिने विक्री करण्याकरिता 5वा मैल येथील पलूस रोड येथे फिरत असल्याची माहिती सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार यांना मिळाल्यानंतर त्यांनी सापळा रचून त्याला ताब्यात घेतलं. त्याच्याकडे 9,54,000 रुपये किमतीची सोन्या चांदीचे दागिने पोलिसांनी जप्त केले आहेत. आणि या SANGLI पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांच्या मार्गदर्शनाखाली निरीक्षक सतीश शिंदे, सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार, नितीन सावंत, अनिल कोळेकर, दरिबा बंडगर, सागर लवटे, सागर टिंगरे, संदीप गुरव, नागेश खरात, सतीश माने, महादेव नागणे, मच्छिंद्र बर्डे, अमर नरळे यांच्यासह पथकातील कर्मचारी यांनी ही कारवाई केली आहे. Bureau report, SBN Marathi, Arag.